बालगंधर्व परिवार पुणे, आदरणीय श्रीमती लीला गांधी रोंघे यांची मानपत्र. बालगंधर्व रंगमंदिर पुणे या वास्तूच्या सत्तावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त होणाऱ्या भव्य समारंभात आपणास जीवन गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. आपले जीवन नाट्य, चित्रपट, लोककला, नृत्य याला समर्पित आहे. गेल्या सात दशकाहून अधिक काळ आपण या माध्यमात आहात. आपल्याविषयी वाटणाऱ्या अभिमान, प्रेम, आदर, कौतुक या भावना मानपत्रातून व्यक्त करीत आहोत. त्याचा स्वीकार करावा ही विनंती. लीलाताई, आपला जन्म एक जून एकोणीसशे अडतीस रोजी अहमदनगर येथे झाला. नृत्य, गायन, वाद वाचनाची वादनाची समृद्ध परंपरा, पण गरिबी आणि समाजाची उपेक्षा असलेल्या जेजुरीच्या कलावंताच्या मुलीच्या वाट्याला येणारं खडतर बालपण आणि संघर्ष आपल्याला करावा लागला. पण आपल्या आई सावित्रीबाई यांनी एक स्वप्न पाहिलं. त्यांनी जणू आपला भाग्यलेख वाचला. त्यांनी आपल्याला सिनेमात जाण्यासाठी तयार केलं. मुळात सुंदर रूप, मोहक हावभाव, नृत्य चापल्य आपल्याकडे होतच. अवघ्या सातव्या वर्षी नृत्यगुरू गोविंदजी निकम यांच्याकडे कथ्थक शैलीचं नृत्य शिकण्यास सुपूर्त केलं. उस्ताद फकीर महम्मद यांच्याकडे गाणं शिकायला पाठवलं. चित्रपट नगरीची वाटही बिकट होती. मुंबई, पुणे, कोल्हापूर अशी भ्रमंती होती. अवघ्या तेराव्या वर्षी घरबार या हिंदी चित्रपटात आपल्याला पहिल्यांदा संधी मिळाली. ते साल होतं एकोणीसशे एक्कावन्न. त्यातलं पहिलं काम पाहून त्यातलं आपलं काम पाहून दिग्दर्शक राजा ठाकूर यांनी रेशमाच्या गाठीसाठी बोलावलं, तर प्रीती संगमसाठी अनंत माने यांनी बोलावलं. मराठी चित्रपटात कामं मिळू लागली, पण तुटपुंजे मानधन कधी एक एकर रकमी हाती येईना. लीलाताई, आपण नाउमेद न होता नियमित नृत्य सराव, मिळेल ती कामं करीत राहिलात. त्याचे फलित म्हणजे मुंबईतील नामवंत नृत्यगुरू, मोठे मोठे दिग्दर्शक यांच्याकडे काम करण्याचा समृद्ध अनुभव गाठीशी आला आणि एके दिवशी आपल्याकडे सांगते ऐका या चित्रपटाचे नृत्य दिग्दर्शनाचे काम आले. सांगते ऐका ऐतिहासिक ठरला. ते एकोणीसशे सत्तावन्न साल होतं. त्यानंतर आपण अनेक चित्रपटांचे नृत्य दिग्दर्शन केलं. केला इशारा जाता जाता, देवा तुझी सोन्याची जेजुरी, पडछाया, सतीची पुण्याई, कार्तिकी, पैज, सुशीला असे कितीतरी चित्रपट आपल्या नृत्य आणि अभिनयाने.